की आय.आय.पी.ए. ही जी संस्था आहे ती एक व्यासपीठ आहे. कोणाचं व्यासपीठ आहे? नागरिक, प्रशासकीय अधिकारी, प्राध्यापक, संशोधक आणि समाजातील प्रतिष्ठित नागरिक या सर्वांना एकत्रित येऊन त्या ठिकाणी मग वेगवेगळ्या विषयावर त्या ठिकाणी सेमिनारचं आयोजन केलं जाणार आहे, कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे, परिसंवाद आयोजित केले जाणार आहेत. आणि ह्या परिसंवादातून, सेमिनारच्या माध्यमातून जे काही निष्कर्ष निघतील, ज्या काही शिफारशी तिथं सुचवल्या जातील, तर ती माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली शासनाला कळवण्याचं काम केलं जाईल.
नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news वाहिनीच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचंच मनपूर्वक स्वागत. आज माझ्यासोबत आहेत डॉक्टर बी. आर. कतुरवार सर, ज्यांच्याशी आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती संवाद साधणार आहोत. मागील 24 वर्षापासून देगलूर महाविद्यालयात अध्ययन अध्यापनाचं काम ते करत आहेत. त्याचबरोबर लोकप्रशासन संशोधन केंद्राच्या माध्यमातून आजपर्यंत त्यांनी 9 विद्यार्थ्यांना PhD मिळवण्यासाठी मार्गदर्शक म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली. गेल्या अनेक वर्षापासून समाजामध्ये असणाऱ्या अनेक सामाजिक उपक्रमांना न्याय देण्याचं काम करत आहेत. अनेक विद्यार्थ्यांना मार्गदर्शक म्हणून वर्गातही आणि वर्गाच्या बाहेर सुद्धा करतायत. मला सांगायला आवडेल की डॉक्टर बी. आर. कतुरवार सर हे माझे गुरुवर्य आहेत आणि त्यांचीच मुलाखत घेताना हा आनंद अत्यंत द्विगुणित होतोय. गेल्या काही दिवसापूर्वी आपण पाहिलेलं आहे, अनेक वर्तमानपत्रामध्ये वाचलेले सुद्धा असेल की सरांची निवड इंडियन इन्स्टिट्यूट पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन नवी दिल्ली अंतर्गत चालणाऱ्या नांदेड शाखेच्या सचिवपदी सरांची निवड झाली आणि याच अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत डॉक्टर बी. आर. कतुरवार सर. सर, आपली ही निवड झाल्यामुळं आपणाला Mind Light परिवाराकडून आणि सर्व विद्यार्थ्याकडून आपणाला खूप खूप अभिनंदन आणि Mind Lightच्या या विशेष कार्यक्रमामध्ये अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. सर्वप्रथम मी या ठिकाणी माझे लाडके विद्यार्थी मिलिंद वाघमारे यांचं कौतुक करतो. एका वेगळ्या क्षेत्रामध्ये प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून एक समाज माध्यमातील एक महत्त्वाचा दुवा म्हणून मिलिंद वाघमारे हे भविष्यकाळामध्ये एक चांगले संपादक म्हणून किंवा एक चांगले मीडिया सेंटर म्हणून त्यांची वाटचाल होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी सांगू इच्छितो, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतामध्ये प्रजासत्ताक गणराज्याची स्थापना करण्यात आली. अर्थात प्रजासत्ताक गणराज्य म्हटल्यानंतर भारताच्या संविधानाची जी उद्देशपत्रिका आहे, जी प्रस्ताविका आहे, तर त्या प्रस्ताविकेमध्ये म्हटलेलं आहे की स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता, धर्मनिरपेक्षता, समाजवाद दर्जाची आणि संधीची समानता, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी साकार करण्याची जी मुख्य जबाबदारी आहे ती जबाबदारी म्हणजे लोकप्रशासनाची आहे. आज अगदी देशाचे महामहिम राष्ट्रपती यांच्या कार्यालयापासून ते गाव पातळीवर काम करणारा तलाठी असेल, कोतवाल असेल किंवा ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी असतील, या सर्वांच्या समर्पण भावामुळं, या सर्वांच्या योगदानामुळंच देशाचा सर्वांगीण विकास होऊ शकतो. मग आता प्रश्न असा पडतोय की स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता ही समाजामध्ये मूल्य रुजवायची आहेत, मग याच्यामध्ये कोण करणार आहे? अर्थात या देशाच्या विकासाचे अनेक घटक आहेत, जसे की आता समाजसंस्था आहे, राज्यसंस्था आहे, शिक्षण संस्था आहे, धर्मसंस्था आहे, तसं लोकप्रशासन आहे. आणि मला असं वाटतं की इतरही संस्थांचं जर योगदान महत्त्वाचंच आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाची जी भूमिका आहे ती म्हणजे प्रशासन व्यवस्थेची आहे. आज एखादा जिल्हा आहे, समजा आपला नांदेड जिल्हा आहे, या नांदेड जिल्ह्यातील माननीय जिल्हाधिकारी, या जिल्ह्याच्या ग्रामीण विकासासाठी काम करणाऱ्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, तसेच नांदेडच्या महानगरपालिकेचे आयुक्त हे सर्व IAS दर्जाचे अधिकारी असतात, जे कुशाग्र बुद्धिमत्ता असलेले, ज्यांच्याकडे असे एक विशिष्ट दृष्टी असलेले जे वरिष्ठ अधिकारी आहेत, तर ह्या वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये एक प्रकारची जर दिशा मिळाली, त्यांचं मार्गदर्शन जर प्रशासन व्यवस्थेला मिळालं, तर मला असं वाटतं की नांदेड जिल्हा, त्यानंतर मराठवाडा, महाराष्ट्र असं करत करत संपूर्ण भारतामध्ये एक महासत्ताक राष्ट्र म्हणून, एक विकसित राष्ट्र म्हणून साकार करायचं असेल तर मला असं वाटतं की केवळ आणि केवळ वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी जे आहेत तर त्यांच्या कॉन्ट्रीब्युशनमुळं, त्यांच्या समर्पण भावामुळं ते साध्य होऊ शकतं.
सर, खरं तर आपण अत्यंत महत्त्वाचं सांगितलात की वरिष्ठ जे अधिकारी आहेत त्यांचं कार्य कशा पद्धतीचं आहे, त्या अनुषंगाने देशाचा आणि देशातल्या प्रत्येक जनसमुदायाचा विकास होऊ इच्छितो आणि त्याच अनुषंगानं ही जी संस्था आहे IIPA, या संस्थेमध्ये प्रशिक्षण दिलं जातं, त्यानंतर प्रशासनाची महत्त्वाची भूमिका वठवली जाते आणि संशोधन कार्यसुद्धा केलं जातं. एकूणच हे करत असताना नांदेड जिल्ह्याची जी शाखा आहे त्याच्या अंतर्गत आपण नेमकं कोणते उपक्रम राबवणार आहात किंवा कोणत्या उपक्रमाला आपण गती देण्याचा विचार करणार आहात, काय सांगाल याबद्दल?
सर्वप्रथम ही जी संस्था आहे या संस्थेचं नाव आहे IIPA. याचं फुल फॉर्म आहे Indian Institute of Public Administration, मराठीमध्ये भारतीय लोक प्रशासन संस्था. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू तर यांना असं लक्षात आलं की आपल्या देशाच्या प्रशासन व्यवस्थेमध्ये काही बदल करणं गरजेचं आहे.
मग हे बदल काय केले पाहिजेत, कसा बदल केला पाहिजे, यासाठी त्या काळामध्ये अमेरिकेतील एक प्रशासकीय विचारवंत आहेत, त्यांचं नाव आहे पॉल एच ॲपलबी. पॉल ॲपलबी या प्रशासकीय विचारवंताला पंडित नेहरू यांनी निमंत्रित केलं आणि पॉल ॲपलबी यांनी महाराष्ट्रातील, म्हणजे त्या काळातील भारतातील विविध घटक राज्यामध्ये, विविध प्रदेशामध्ये त्यांनी स्वतः दौरा केला, तज्ज्ञ लोकांच्या मुलाखती घेतल्या, सर्वसामान्य जनतेचं काय म्हणणं आहे, प्रशासन कसं असलं पाहिजे या अनुषंगाने त्यांनी सखोल अभ्यास केला आणि त्या काळातील केंद्र शासनाला अशी शिफारस केली की भारतातील प्रशासन व्यवस्था मजबूत करायची असेल, या प्रशासन व्यवस्थेला लोकाभिमुख बनवायचं असेल तर दिल्ली या ठिकाणी म्हणजे राजधानीच्या ठिकाणी एक स्वतंत्र राष्ट्रीय संस्था असली पाहिजे. म्हणून पॉल ॲपलबी यांच्या शिफारशीनुसार 1954ला Indian Institute of Public Administration ही जी संस्था आहे, नवी दिल्ली येथील इंद्रप्रस्थ या भागामध्ये ही संस्था स्थापन करण्यात आली. आणि विशेष दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, पंडित नेहरू यांनी स्थापन केलेल्या या संस्थेचं आणि आपल्या नांदेड जिल्ह्याचं एक वेगळं नातं आहे. सर्वांना कल्पना आहे की युगपुरुष तथा या महाराष्ट्राचे, मराठवाड्याचे शिल्पकार म्हणून किंवा या देशाच्या स्तरावर एक प्रभावी उत्तम प्रशासक म्हणून ज्यांचं नाव गौरवानं घेतलं जातं, आदरानं घेतलं जातं, असे स्वर्गीय शंकररावजी चव्हाण हे नांदेड जिल्ह्याचे सुपुत्र आहेत आणि यांनी इसवी सन 1981 पासून ते 2004पर्यंत म्हणजे जवळपास 25 वर्ष शंकररावजी चव्हाण हे IIPAचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. आणि राष्ट्रीय स्तरावर काम करणारे आपल्या नांदेडचे भूमिपुत्र आहेत. आणि मला असं वाटतं की ज्या संस्थेमध्ये राष्ट्रीय स्तरावर ज्यांचं नाव आदरानं घेतलं जातं, एक उत्तम प्रशासक म्हणून, शिस्तप्रिय प्रशासक म्हणून, एक लोकाभिमुख प्रशासक म्हणून, एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांचं नाव सन्मानानं घेतलं जातं, तर त्यांच्याच कर्मभूमीमध्ये आज नांदेड येथे IIPAची शाखा स्थापन झालेली आहे. तुम्हाला आणखी सांगू इच्छितो की राज्यस्तरावर म्हणजे महाराष्ट्र राज्यस्तरावर सुद्धा IIPची शाखा आहे. मंत्रालयातील ग्राउंड फ्लोअरवर महाराष्ट्र बँकेच्या बाजूला याचं कार्यालय आहे मंत्रालयामध्ये. आणि पूर्ण महाराष्ट्राचे जे अध्यक्ष आहेत, महाराष्ट्राचे एक अष्टपैलू प्रशासक म्हणून, एक उत्तम प्रशासक म्हणून ज्यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो, असे आदरणीय स्वाधीन क्षत्रिय सर हे महाराष्ट्र राज्याच्या IIPAचे अध्यक्ष आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे IIPAची जी महाराष्ट्राची जी शाखा आहे, तर ह्या शाखेमध्ये सुद्धा शाखेचे सचिव म्हणून, महाराष्ट्राचे सचिव म्हणून सध्या आपल्या हुजूर साहेब नांदेड गुरुद्वारा बोर्डाचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय विजय सतबीर सिंग हे महाराष्ट्र शाखेचे अध्यक्ष सचिव आहेत.
म्हणजे देशस्तरावर सुद्धा नांदेडचा संदर्भ आहे, महाराष्ट्र स्तरावर सुद्धा नांदेडचा संदर्भ आहे. आणि योगायोगाची घटना अशी की स्वाधीन क्षत्रिय सर हे आज जरी महाराष्ट्र राज्याच्या शाखेचे अध्यक्ष असले, ते देखील नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे नांदेडचा तिथं सुद्धा संदर्भ लागतोय. त्याच्यानंतर विजय सतबीर सिंग हे सुद्धा वरिष्ठ IAS अधिकारी आहेत आणि हे सुद्धा नांदेड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचे CEO म्हणून त्यांनी उत्तम रीतीने काम केलेलं आहे. ते सुद्धा नांदेडची अटॅचमेंट आहे. मग स्वाधीन क्षत्रिय सर यांच्या मार्गदर्शनाखाली, विजय सतबीर सिंग सर यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतीच नांदेड येथे IIPची शाखा स्थापन केलेली आहे. तत्पूर्वी सांगतो की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्याच दिवशी म्हणजे 14 एप्रिल 2025 रोजी पहिल्यांदा जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली. या बैठकीमध्ये असं ठरलं की महाराष्ट्र राज्याच्या शाखेच्या अंतर्गत नांदेड जिल्ह्यामध्ये IIPची शाखा स्थापन झाली पाहिजे आणि माननीय जिल्हाधिकारी हे त्याचे पदसिद्ध अध्यक्ष असले पाहिजे. आज आदरणीय राहुल कर्डिले साहेब हे नांदेड जिल्ह्याच्या IIPA शाखेचे अध्यक्ष आहेत. आणि त्याच्यानंतर मग IIPAच्या शाखेसाठी मग एक प्रस्ताव तयार करण्यात आला. नवी दिल्ली येथील IIPAच्या एक्झिक्युटिव्ह बॉडीकडे एक प्रपोजल पाठवण्यात आलं आणि काही दिवसापूर्वी IIPAकडनं जिल्हाधिकारी महोदयांना पत्रही प्राप्त झालं की नांदेड येथे IIPAची शाखा स्थापन करण्यासाठी आम्ही मान्यता प्रदान करत आहोत. म्हणजे मागच्या 2 वर्षापासून आम्ही प्रयत्न करत होतो की नांदेडला IIPची शाखा स्थापन झाली पाहिजे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या IIPAकडनं मान्यता मिळाली. मग त्याच्यानंतर 25 तारखेला नांदेड येथे एक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली आणि या सर्वसाधारण सभेमध्ये म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 40 सदस्य आहेत आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये IIPची निवडणूक झाली आणि ह्या निवडणुकीमध्ये IIPचे उपाध्यक्षपदावर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी IAS अधिकारी मेघना कावली यांची उपाध्यक्षपदावर निवड झाली. माझी सचिव पदावर निवड झालेली आहे. तर प्रतिभा निकेतन महाविद्यालयातील डॉक्टर दीपक वाघमारे यांची कोषाध्यक्ष पदावर निवड झालेली आहे. याच्याशिवाय 2 एक्झिक्युटिव्ह मेंबर आहेत. त्या एक्झिक्युटिव्ह म्हणजे कार्यकारी सदस्य म्हणून मुखेड येथील महात्मा फुले महाविद्यालयातील डॉक्टर चांदोबा कहाळेकर यांची कार्यकारी मंडळ सदस्य म्हणून निवड झालेली आहे. आणि त्याच्यानंतर doctor Barde sir, Ravi Barde sir यांची सुद्धा कार्यकारी मंडळामध्ये निवड झालेली आहे. म्हणजे नांदेडची जी शाखा आहे तर या शाखेमध्ये जिल्हाधिकारी सर, जिल्हा परिषदेच्या CEO Kavali madam, त्याच्यानंतर मी स्वतः आहे, याशिवाय कोषाध्यक्ष आणि 2 सदस्य असे एकूण 6 सदस्यांची बॉडी तयार करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी मग IIPची शाखा कार्यान्वित होऊ लागलेली आहे.
खरं तर आपण आय.आय.पीच्या अनुषंगाने जी भूमिका आपण वटवलेली आहे आणि त्याच माध्यमातून आपल्या इथे नांदेड शाखेची निर्मिती झाली. खरं तर आय.आय.पी ही संस्था जी आहे प्रामुख्याने प्रशासनामध्ये सुधारणा करण्याचं काम करते, प्रशिक्षण देण्याचं काम करते, लोकाभिमुख कशा पद्धतीनं प्रशासन चालेल यासाठी प्रामुख्याने महत्त्वाची भूमिका बजावते. तर एकूणच आपल्या या संस्थेचा या अनुषंगानं कसा सहभाग असणार आहे आणि नांदेड जिल्ह्यासाठी कितपत ते उपयुक्त ठरेल असं तुम्हाला वाटतं?
हे पहा, जिल्हा प्रशासनाचा आपण एक आराखडा जर आपण पाहिला तर एक लक्षात येते की जिल्हा स्तरावर पूर्ण जिल्ह्याच्या प्रशासन व्यवस्थेचे प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी असतात. त्यानंतर मग आता आपला जो नांदेड जिल्हा आहे, या नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 16 तालुके आहेत आणि 16 तालुके म्हणजे 2 तालुक्यासाठी एक उपजिल्हाधिकारी, याप्रमाणे जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रामध्ये 8 उपजिल्हाधिकारी आहेत, ज्यांना आपण SDM म्हणतो, सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट किंवा उपविभागीय अधिकारी. आणि प्रत्येक तालुका स्तरावर तहसीलदार किंवा तालुका दंडाधिकारी म्हणून काम करत असतात तहसीलदार साहेब. त्याच्यानंतर मग सर्कल स्तरावर मंडळ अधिकारी आणि गावामध्ये तलाठी आणि कोतवाल हा सुद्धा प्रशासनाचा एक महत्त्वाचा घटक आहे. म्हणजे जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी आणि कोतवाल हे काय आहे, महसूल प्रशासनाचं स्ट्रक्चर आहे. जसं महसूल प्रशासन काम करतं तसं आणखी एक पॅरेलल आणखी एक यंत्रणा आहे, तर ती म्हणजे ग्रामीण विकास यंत्रणा, जी सर्वांना माहीत आहे. जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद असते, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समिती असते आणि गावामध्ये ग्रामपंचायत असते. एक लक्षात घ्या की महसूल प्रशासन काय करत असतं, सर्वसामान्य नागरिकांचे कर किंवा शेतसारा गोळा करत असतं आणि शासनाकडं कोष जमा करण्याचं काम करत असतं. आणि ग्रामीण विकासाचे काम करणारी जी यंत्रणा आहे म्हणजे जिल्हा परिषद, तालुक्याच्या ठिकाणी असलेली पंचायत समिती आणि गावामध्ये असलेली ग्रामपंचायत ही विकासात्मक योजना राबवत असते. आणि जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर जिल्हा परिषद, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय, नांदेडचं महानगरपालिका कार्यालय आणि जिल्ह्यातील विविध शहरामध्ये असलेले नगरपालिका या सर्वांना जर आपण एकत्रित जोडलो तर निश्चितच जिल्ह्याचा कायापालट होऊ शकतो. म्हणून आमचा जो प्रयत्न आहे म्हणजे नांदेड जिल्ह्यातील अनटू the last म्हणजे शेवटातील शेवटचा जो माणूस आहे तर त्या माणसाला लोककल्याणकारी योजनांचा लाभ मिळाला पाहिजे. कित्येकदा असे लोक असतात की तहसील कार्यालयात येतात, पंचायत समितीमध्ये येतात, ग्रामपंचायतीमध्ये येतात, ते निरक्षर असतात, त्यांना कुठला फॉर्म भरायचा माहीत नसतं. फक्त त्यांच्याकडे एका कॅरी बॅगमध्ये आधार कार्डची झेरॉक्स, पॅन कार्डची झेरॉक्स, राशन दुकानाच्या राशन कार्डची झेरॉक्स असेच डॉक्युमेंट्स असतात, पण काय करायचं आहे, कसं फॉर्म भरायचं काहीच माहीत होत नाही. म्हणून सर्वसामान्य नागरिकाला शासनाच्या ज्या काही योजना आहेत तर त्या योजनेचा लाभ कसा मिळवून दिला पाहिजे, तर या अनुषंगानं ही IIPA काम करणार आहे. त्याच्यामध्ये आणखी एक सांगू इच्छितो की समजा एखादी नवीन योजना आलेली आहे, तर त्या योजने निर्माण करण्यामागे सरकारचा काय हेतू आहे, सरकारची त्या योजनेमागचा दृष्टिकोन काय आहे, सरकार कोणतं ध्येय उद्दिष्ट ठेवून ही योजना सुरू करत आहे, त्या योजनेचा अभ्यास करणं हा एक भाग झाला. आणि ही योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी शेवटातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत त्या योजनेचा लाभ कसा मिळेल याच्यामध्ये मग अधिकारी आणि कर्मचारी वर्गाची भूमिका महत्त्वाची असते. म्हणून अधिकारी व कर्मचारी वर्गांना सुद्धा एक मोटिवेशन आवश्यक असतं. म्हणून आम्ही वारंवार ट्रेनिंग देणार आहोत त्यांना. म्हणजे सरकारची योजना काय आहे, त्याची अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया काय आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा काय आहेत. म्हणजे सर्वसामान्य नागरिक, प्रशासकीय अधिकारी आणि शासन यांच्यामध्ये दुवा साधण्याचं जे काम आहे ती IIPA करणार आहे.
निश्चितच सर, कारण जे शासन स्तरावरती ज्या काही योजना चालणार आहेत किंवा चालत आहेत त्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचण्यासाठी आपली भूमिका येणाऱ्या काळात महत्त्वाची ठरणार आहे आणि दुवा म्हणून आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही संस्था पुढे काम करेल ही आकांक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. प्रामुख्याने प्रशासकीय सुधारणा आणि त्याचबरोबर नवे जे धोरण आहेत ते धोरण करीत असताना संशोधनाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. आपण एक संशोधक म्हणून आणि अनेक विद्यार्थ्यांना संशोधनाचं सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. तर IIPA या शाखेमध्ये संशोधनाची भूमिका कितपत महत्त्वाची आहे आणि यामुळं सर्वसामान्य माणसांना नेमकं काय फायदा होऊ शकतो?
आता हे पहा, जे विद्यार्थी MA, MCom, MSc करत असतात किंवा सेट नेट नावाची जी परीक्षा पास होत असतात, तर त्यांचं एक ध्येय असतं की मी PhD केलो पाहिजे. आता PhD म्हणजे काय? डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी, विद्यावाचस्पती. ही जी PhDची डिग्री आहे तर ती डिग्री मिळवण्यासाठी विद्यार्थी काय करतो, विद्यापीठामध्ये रजिस्ट्रेशन करतो, एखादा विषय निवडतो, गाईडच्या मार्गदर्शनाखाली तो सिनॉप्सिस तयार करतो, प्रश्नावली लोकांकडून भरून घेतो, त्यांचं वर्गीकरण करतोय, त्याचं विश्लेषण करतो आणि शेवटी मग एक शोध प्रबंध विद्यापीठामध्ये सादर करतो आणि त्याला PhD award केली जाते. आता समजा एखादा विद्यार्थी आहे, नांदेड जिल्ह्यातील रोजगार हमी योजनेवर एखाद्या विद्यार्थ्याने PhD केलेली आहे. मग PhD केल्यानंतर तो जिल्ह्याच्या 16 तालुक्यामध्ये फिरतोय, रोजगार हमी योजना काय आहे, त्याची अंमलबजावणी कशी केली जात आहे, या योजनामध्ये काम करणारे जे कामगार लोक आहेत तर त्यांच्या काय समस्या आहेत, अधिकारी वर्गाच्या काय समस्या आहेत, पत्रकारांचा काय अप्रोच आहे, लोकप्रतिनिधींचं काय म्हणणं आहे, या अनुषंगानं जवळपास तो 3 वर्ष काम करतोय आणि PhDचा जो थेसिस आहे तो विद्यापीठात सबमिट करतो, त्या ठिकाणी त्याची मौखिक चाचणी होते आणि PhD award केली जाते. परंतु मग पुढं काय? आता बऱ्याच वेळेस असं होतं की PhD झाली, आता मला काही करायचं नाही, असा एक नकारात्मक अप्रोच होऊ शकतो. म्हणून PhD केलेला जो विद्यार्थी आहे तर त्याचे 3 वर्षाची मेहनत वाया जाऊ नये म्हणून त्यांनी मांडलेले जे निष्कर्ष आहेत, त्यांनी केलेल्या ज्या शिफारशी आहेत, किमान जिल्हाधिकारी महोदयापर्यंत गेल्या पाहिजेत. जिल्ह्याचा जो रोजगार हमी योजना अधिकारी आहे तर त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे जे अधिकारी लोक आहेत ते त्यांच्यासुद्धा काही समस्या असतात.
जसं की वर्क कल्चरची समस्या आहे, कार्यसंस्कृतीची समस्या आहे. पोलीस प्रशासनाचं पाहिलं तर त्या ठिकाणी कामाचा प्रचंड व्याप आहे, ताणतणाव आहे. मग ह्या ताणतणाव कसा घालवता येईल, कर्मचाऱ्यांचं व्यवस्थापन कसं करता येईल, कर्मचाऱ्यांच्या वेळेचं व्यवस्थापन कसं करता येतं, या अनुषंगानं सुद्धा अभ्यास होणं गरजेचं आहे, संशोधन होणं गरजेचं आहे. म्हणून जे विद्यार्थी PhD करतात, MPhil करतात किंवा एखादा आर्टिकल लिहितात, तर त्यांचे जे निष्कर्ष आहेत, त्यांच्या ज्या शिफारशी आहेत, तर ते प्रशासकीय अधिकाऱ्यापर्यंत गेलं पाहिजे. म्हणजे प्रशासकीय अधिकारी, प्राध्यापक, संशोधक आणि नागरिक या सर्वांना एकत्रित आणण्याचं एक व्यासपीठ म्हणजे IIPA आहे.
अत्यंत महत्त्वाचं आपण या ठिकाणी वक्तव्य केले सर, कारण संशोधनाच्या नंतर सुद्धा ती बाब प्रशासकीय यंत्रणेला समजली पाहिजे आणि त्यातून ज्या त्रुटी आहेत त्या दूर करण्याचं काम आपल्या संस्थेच्या माध्यमातून होणार आहे. खरं तर हे सगळं कार्य करत असताना एक सर्वसामान्यापर्यंत दुवा म्हणून काम करत असताना एक पारदर्शकता म्हणा किंवा जबाबदारी किंवा कार्यक्षमता आणण्यासाठी नेमकं आपल्या संस्थेच्या माध्यमातून कोणत्या तंत्राचा वापर केला जाईल किंवा कशा पद्धतीनं यावरती उपयोग तंत्रज्ञानाचा, हल्ली आज आपण पाहता की तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातं, तर या तंत्रज्ञानाचा उपयोग कशा पद्धतीनं आपल्या या संस्थेच्या माध्यमातून होईल असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं की प्रशासन व्यवस्था जर आपणाला पारदर्शक करायची असेल, गतिशील करायची असेल, कार्यक्षम करायची असेल, तर जितकं आपण माहिती आणि तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करू तितकी प्रशासन व्यवस्था निश्चितच इफिशियंट होणार आहे, कार्यक्षम होणार आहे. त्याचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. एक 20 वर्षापूर्वी जर मला मुंबईला जाण्यासाठी रेल्वेचं रिझर्वेशन करायचं असेल तर मला काय करावं लागत होतं, सकाळी 8:30 वाजता नांदेडच्या रेल्वे स्टेशनला जाऊन त्या आरक्षण कक्षाच्या समोर त्या लाईनमध्ये थांबावं लागत होतं आणि त्याच्यानंतर मग तो फॉर्म भरायचा, त्या रांगेमध्ये उभं राहायचं आणि तिकीट काढायचं आणि ज्या तारखेला आपल्याला जायचं आहे त्या दिवशीचं रिझर्वेशन मिळत होतं किंवा निश्चित नव्हतं. परंतु आज काय झालेलं आहे की मला मुंबईला जायचं आहे, दिल्लीला जायचं आहे किंवा आणखी कुठेही जायचं असेल तर मी खिशातला मोबाईल काढणार, IRCTCचं वेबसाईट ओपन करणार, माझे लॉग इन ID open करणार, माझा पासवर्ड टाकणार आणि एका मिनिटामध्ये नव्हे तर अर्ध्या मिनिटामध्ये माझं रेल्वेचं रिझर्वेशन मी करू शकतो. मला रेल्वेचं रिझर्वेशन रद्द करायचं आहे, अर्ध्या मिनिटामध्ये माझं रेल्वेचं रिझर्वेशन मी रद्द करतो आणि एक 3 दिवसाच्या नंतर मग माझे पैसे अकाउंटला जमा होतात. म्हणजे IRCTC ही एक वेबसाईट जर पाहिली तर आज लाखो नव्हे तर कोट्यावधी प्रवाशांना सुलभ सेवा होऊ लागलेली आहे. इव्हन शिष्यवृत्ती फॉर्म भरायचा असेल, MPSCचा फॉर्म भरायचा असेल किंवा कुठलंही ॲडमिशन असेल, काही असेल, तर प्रत्येक ठिकाणी माहिती आणि तंत्रज्ञानाचा जर आपण अधिकाधिक वापर केला तर मला असं वाटतं की प्रशासन व्यवस्था निश्चितच कार्यक्षम होऊ शकते. पण एक दुसरी एक समस्या आहे की खेडेगावातले जे लोक आहेत, शेतामध्ये काम करणारे, शेतमजुरी म्हणून काम करणारे, बांधकामच्या ठिकाणी काम करणारे, तर त्यांना माहिती आणि तंत्रज्ञानाचा गंध नाही. परंतु पुढची बाब अशी आहे की त्यांची जी मुलं आहेत, चौथी, पाचवी, सहावीला शिकणारा जो मुलगा आहे तर त्याला मोबाईलचे सगळे फीचर्स माहीत आहेत, मोबाईलमध्ये कशा पद्धतीने काय केलं पाहिजे सगळं माहीत आहे. म्हणून भविष्य काळामध्ये मला असं वाटतं की आणखी एक 10 वर्षानंतर ज्या आईवडिलांना मोबाईलचा गंध नाही, वेबसाईट माहीत नाही, ईमेल ID माहीत नाही, लॉग इन ID माहीत नाही, पासवर्ड ID माहिती नाही, अशा व्यक्तीला शिकवणं थोडंसं कठीण आहे. परंतु शाळेमधील जे विद्यार्थी आहेत, महाविद्यालयातील जे विद्यार्थी आहेत, तर यांना ई प्रशासन म्हणजे काय आहे. समजा आपणाला सातबारा काढायचा असेल, तुमच्या शेतीचा सातबारा काढायचा असेल तर तुम्हाला पूर्वी किमान 5 चक्रा तलाठी कार्यालयात मारावं लागत होते, पूर्वी म्हणजे 10-20 वर्षापूर्वी. आता मला सातबारा काढायचा असेल तर विदिन 2 मिनिट्स मी माझा सातबारा मोबाईलच्या माध्यमातून डाउनलोड करतो आणि प्रिंट काढून सातबारा हातात मिळू शकतो. म्हणजे ही एक क्रांतीच आहे. म्हणजे माहिती आणि तंत्रज्ञान जितका आपण वापर करू लागलो तर तितकं प्रशासन व्यवस्था सुलभ आणि गतिशील होऊ लागलेलं आहे.
निश्चितच सर, माहिती तंत्रज्ञानाचं योगदान आपल्याला अधोरेखित करावंच लागेल. आपल्या नांदेड जिल्ह्याच्या शाखेतून येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य माणसांसाठी किंवा एखाद्या प्रशासनाला चांगलं गतिमान करण्यासाठी कोणत्या पद्धतीचे प्रशिक्षण आपण घेणार आहात किंवा संवाद सत्र आपण आयोजित करणार आहात, याबद्दल आपण काय सांगाल सर?
आता अलीकडच्या काळामध्ये गुणवत्तेनुसार मेरिट बेसच्या माध्यमातून विविध काही पदं भरले, जसे की आता गावामध्ये जे पोलीस पाटील पद रिक्त झाले होते, मग स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून नवतरुणाई असलेले पोलीस पाटील वेगवेगळ्या खेडेगावामध्ये नियुक्त झालेले आहेत. मग आता पोलीस पाटील पदावर एखाद्या विद्यार्थ्याची नियुक्ती झाली, त्याला शासन मानधन देतं, शासन त्याच्याकडे जबाबदारी देत असतं, पण त्या व्यक्तीला पोलीस पाटील या पदाचे अधिकार काय आहेत, पोलीस पाटील या पदाचं कर्तव्य काय आहे, त्याची रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहे, पोलीस पाटील हे पद का निर्माण करण्यात आलं, केव्हा निर्माण करण्यात आलं, तर याची माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून मला असं वाटतं की भविष्य काळामध्ये पोलीस पाटलांची कार्यशाळा आयोजित करणं, गावात ग्रामसेवक आहेत, गावातील सरपंच आहेत, आता नव्यानं सरपंच म्हणून निवडून आलेला माणूस आहे, मग त्या सरपंचाची सुद्धा कार्यशाळा करून सरपंचाला सांगावं लागतं की ग्रामीण विकासासाठी कोणकोणत्या योजना आहेत, त्या योजनेची निकष काय आहे, त्या योजनेसाठी फॉर्म भरण्याची प्रक्रिया काय आहे, या सगळ्यांची माहिती आपल्याला सरपंचांना द्यावं लागेल. म्हणजे लोकप्रतिनिधी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील, तर यांना वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण देऊन त्यांचा शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक स्तर उंचवण्याचं काम हे IIPAच्या माध्यमातून होणार आहे.
सर, समाजाच्या विविध स्तरापर्यंत सरकारी योजना प्रभावीपणे पोहोचण्यासाठी IIP सारख्या संस्थेचे योगदान काय आहेत आणि कशा पद्धतीने येणाऱ्या काळात ती करू शकते, असं याबद्दल काय सांगाल?
आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की IIPA ही जी संस्था आहे ती एक व्यासपीठ आहे. कोणाचं व्यासपीठ आहे? नागरिक, प्रशासकीय अधिकारी, प्राध्यापक, संशोधक आणि समाजातील प्रतिष्ठित नागरिक या सर्वांना एकत्रित येऊन त्या ठिकाणी मग वेगवेगळ्या विषयावर त्या ठिकाणी सेमिनारचं आयोजन केलं जाणार आहे, कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे, परिसंवाद आयोजित केले जाणार आहेत. आणि ह्या परिसंवादातून, सेमिनारच्या माध्यमातून जे काही निष्कर्ष निघतील, ज्या काही शिफारशी तिथं सुचवल्या जातील, तर ती माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली शासनाला कळवण्याचं काम केलं जाईल. जसं एक तुम्हाला सोपं उदाहरण देतो की आज एखादा विद्यार्थी आहे किंवा एखादा नागरिक आहे, तर त्याच्या आधार कार्डमध्ये दुरुस्ती करायचं आहे, आधार कार्ड अपडेट करायचं असेल किंवा आधार कार्डमध्ये काही पत्ता बदलला असेल तर बदलायचं असेल, तर फक्त तालुक्याच्या ठिकाणी पोस्ट कार्यालयामध्ये, पोस्ट ऑफिसमध्येच ते केलं जातं आहे. आणि पोस्ट ऑफिसकडे जर पाहिलं तर पहाटे 5 वाजल्यापासून मुलं, नागरिक त्या ठिकाणी रांगेमध्ये उभं राहत आहेत. आता ही एक नागरिकांची समस्या आहे. तर ही समस्या काय आहे, मग याला काय उपाय करता येईल? आधार कार्ड अपडेट करणं, आधार कार्डमध्ये दुरुस्ती करणं, आधार कार्डमध्ये काही बदल करायचा असेल तर त्या ठिकाणी मग मनुष्यबळ वाढवता येईल का? पोस्टामध्ये केवळ एक कर्मचारी आहे आणि तो आधार कार्ड बनवण्याचं काम करतो, ही एक समस्या आहे. मग त्या ठिकाणी मग काय करता येईल या अनुषंगानं जिल्हाधिकारी महोदयासोबत आम्ही चर्चा करणार आणि सर्वसामान्य नागरिकाला प्रशासनाकडून त्रास न होता सर्वसामान्य नागरिक हे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सामान्य नागरिकांना सेवा मिळाली पाहिजे. आता एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला, लोकसेवक, पब्लिक सर्वंट या अर्थातच काय आहे की प्रशासकीय अधिकारी काय आहे, जनतेचा सेवक आहे. पण दुर्दैवानं काही प्रशासकीय क्षेत्रामधले लोक असतात की मी मालकच आहे अशा आविर्भावामध्ये असतात, तर त्यांना सांगावं लागतं की बाबा आपण समाजाच्या सेवक भूमिकेत काम केलं पाहिजे, मी जनतेचा सेवक आहे. या अनुषंगानं जर प्रत्येकानं काम करत, तो शिक्षक असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, प्राध्यापक असेल, कोणी असेल, शासनाच्या तिजोरीतून पगार उचलणारा जो कुठलाही व्यक्ती असेल तर त्यांना फक्त जाणीव ठेवलं पाहिजे की मी जनतेसाठी आहे. एखादा शिक्षक आहे त्याला वाटलं पाहिजे मी विद्यार्थ्यासाठी आहे, विद्यार्थी माझं दैवत आहे. एखादा ग्रामसेवक आहे तर त्याला वाटलं पाहिजे की गावातला प्रत्येक नागरिक हा माझ्यासाठी दैवत आहे. तलाठी असेल, कोणी असेल, म्हणजे मी एवढं सांगू इच्छितो की प्रत्येक व्यक्ती जो आहे तर त्या व्यक्तीला वाटलं पाहिजे की मी कोणासाठी आहे, मला जो दर महिन्याला पगार मिळतो तो कशामुळे मिळतोय, याची जर थोडंसं जरी आपण आत्मपरीक्षण केलं तर निश्चितच त्या व्यक्तीला एक कार्य करण्याची दिशा मिळते.
सर, खरं तर आपण अत्यंत महत्त्वाची आपण या विषयावरती आपण चर्चा करीत आहोत. एकूणच आपण या संस्थेच्या माध्यमातून आता एक सचिव म्हणून एक महत्त्वाची जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे. तर समाजातील विद्यार्थी, त्याचबरोबर समाजात राहणारे जनसमुदाय आणि सरकार, तसेच समाजासाठी काही करू इच्छिणाऱ्यांना नेमकं आपण काय संदेश द्याल आणि लोकशाही मुळामध्ये सर्वसामान्यापर्यंत पोहोचण्यासाठी काय महत्त्वाची भूमिका बजवायला हवी, काय सांगाल सर?
मी एक चार उर्दू भाषेतील एका ओवीतून मी सांगू इच्छितो, त्यातून मोठा संदेश तुम्हाला लक्षात येईल. एक उर्दू कवी आहेत. उर्दू कवी असे म्हणतात, "इल्मदा समझते है तकरीरों से बदलता है जमाना." इल्मदा म्हणजे शिक्षण तज्ज्ञ. शिक्षण तज्ज्ञ काय म्हणतात? शिक्षण प्रणाली बदलली तर जमाना बदलतो. सियासतदा कहते है नारों से बदलता है जमाना. सियासतदा म्हणजे राज्यकर्ता वर्ग. राज्यकर्ता वर्ग काय म्हणतो? नारे दिले पाहिजेत, गरिबी हटाव, जय जवान, जय किसान, जय विज्ञान वगैरे वगैरे. हाकिमों ने फरमाया हुक्मनामों से बदलता है जमाना. हाकीम म्हणजे अधिकारी वर्ग. अधिकारी वर्ग काय म्हणतो? आदेश काढा, ऑर्डर काढा, आपोआप लोक सुधरतील. कातिबों ने लिखा है कायदों से बदलता है जमाना. कातिब म्हणजे कायदे पंडित. कायदे पंडित काय म्हणतात? कायदे तयार केले पाहिजे. पहा, प्रत्येकाचा अप्रोच वेगळा आहे. शिक्षण तज्ज्ञ म्हणतात शिक्षण प्रणाली बदलली पाहिजे. राज्यकर्ते म्हणतात नवनवीन घोषणा दिल्या पाहिजे. अधिकारी वर्ग म्हणतात आदेश काढले पाहिजे, ऑर्डर काढले पाहिजे. आणि कायदे तज्ज्ञ काय म्हणतात? कातिबों ने लिखा है कायदों से बदलता है जमाना. जे कायदे तयार केलं तर जमाना बदलतो. पण हे चारही गोष्टी, तो कवी म्हणतो की चारही गोष्टी खोट्या आहेत. तो म्हणतो, पर मिजाज यहाँ, मिजाज यहाँ बदलने को यह काफी नहीं होता. मिजाज यहाँ म्हणजे जनतेचा स्वभाव. जर तुम्हाला माणसाला बदलायचं असेल, नसीहत देने वाला खुद बदला तो बदलता है जमाना. म्हणजे उपदेश करणारा कोणी असेल, तो पत्रकार असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल की IAS अधिकारी असेल किंवा प्राध्यापक असेल, कोणी असेल, तर त्यानं नसीहत देने वाला खुद बदला तो बदलता है जमाना. म्हणजे काय की उपदेश करणारा, सांगणारा जो आहे, तर तो त्याच्या कर्तव्याचं पालन जर करू लागला, इमान इतबारे प्रामाणिकपणे जर मी माझं कर्तव्याचं पालन करू लागलो, तर आपोआपच संपूर्ण जमाना बदलतो. म्हणून तलाठी असेल, कलेक्टर असेल, वकील असेल, प्राध्यापक असेल, शिक्षक असेल, कोणी असेल, मला असं वाटतं की प्रत्येकानं आपल्या कर्तव्याचं पालन, आपली जी काही ड्युटी आहे, सकाळी 10 पासून 5 वाजेपर्यंत जी ड्युटी आहे, तर ती ड्युटी जर इमानदारीने केली तर एक महासत्ताक राष्ट्र बनण्यासाठी वेळ लागणार नाही.
खरं तर आपण अत्यंत महत्त्वाचा संदेश या माध्यमातून आपण जनतेपर्यंत पोहोचलेला आहे, कारण समाजाला बदलण्यासाठी आपण स्वतःपासून सुरुवात करायला हवी. लोकशाहीची जी बळकटीकरण म्हणतो आपण, त्याला बळकट करायचं असेल तर आपल्या घरातून, आपल्या स्वतःपासून सुरुवात करणं गरजेचं आहे. या अनुषंगाने आपण अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. खरं तर आपली ही निवड येणाऱ्या काळात निश्चितच सर्व समाज घटकासाठी फायदेशीर ठरणारच आहे. त्या अनुषंगानं माझ्या वतीनं आणि Mind Light परिवाराच्या वतीनं आपल्या सर्व टीमला खूप खूप शुभेच्छा आणि सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आपण आलात, आपल्या भावना व्यक्त केलात, त्याबद्दल अत्यंत मनपूर्वक धन्यवाद sir.
Thank you, thank you. सर्वांना नमस्कार.